हॅलो, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी एक अशी रेसिपी घेऊन आली आहे जी की नाश्त्याची रेसिपी आहे आणि त्याचं नाव आहे सांजा. आता उपमा तर सगळ्यांना माहितीच आहे, सगळेच लोक उपमा करतात, पण सांज्याची विशेषता ही आहे की आपण उपम्यामध्ये किंवा पुण्याच्या पुण्यामध्ये त्याला उपीट असंही म्हटलं जातं, त्याच्यामध्ये आपण हळद नाही घालत, पण या सांज्यामध्ये हळद घातल्या जाते इतर मसाल्यांबरोबर आणि हा खूप एक टेस्टी पर्याय आहे नाश्त्याचा. दुपारच्या नाश्त्यासाठी पण तो छान लागतो किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी पण. आणि याच्यात जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते पण काही फार लागत नाही आणि तो टेस्टी पण होतो. तर याचा याच्यामध्ये प्रमुख इन्ग्रेडियंट रवा आहे, जो की एकदम बारीक रवा घ्यायचा की त्याच्यामुळे ना टेस्ट वाढते याची सांज्याची. आणि दही, आता दही हे मी म्हणेन की हिरो ऑफ the recipe आहे दही, कारण ते त्याने ना आंबट आणि तिखट अशी चव येते या सांज्याला. त्याच्यानंतर एक कांदा, छोटा कांदा मी चिरून घेतला आहे, एक टोमॅटो, हा सुद्धा एक छोटा टोमॅटो आहे. त्यानंतर मिरचीचे तुकडे, कढीपत्ता आणि परत एक ट्विस्ट म्हणजे थोडीशी मेथी घालायची त्यात, त्याने आहे ना रेसिपी खूप टेस्टी होते. आता मेथी असं वाटेल सांज्यामध्ये मेथी, पण तुम्ही ट्राय करून बघा, त्यांनी एक वेगळा फ्लेवर येतो त्याला. आणि मसाले म्हणाल तर आपले रेग्युलर मसाले, जसं की तिखट, हळद, मीठ, हिंग, धने जिरे पूड आणि थोडीशी चिमूटभर साखर, त्याने पण टेस्ट वाढते. तर एवढ्या इन्ग्रेडियंट्सनी हा एकदम टेस्टी सांजा तयार होतो. तर आता आपण कृतीकडे वळूया.
सर्वप्रथम कढईमध्ये रवा घातला आणि मग तो छान भाजून घेतला. आता फ्लेम कमीच ठेवायची आणि छान तो परतून घ्यायचा, भाजून घ्यायचा. आणि ते झाल्यानंतर फोडणीची तयारी केली. त्यात तेल, जिरं, मोहरी, हिंग, मिरची, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो हे सगळं परतून घेतलं. थोडी आलं लसूण पेस्टही घातली आणि ती पण परतून घेतली. त्याच्यानंतर त्यात रेग्युलर मसाले, हळद, तिखट, धनेजिरे पूड हे सगळं घालून घेतलं आणि मग मेथी घालून परतून घेतलं. मग रवा घातला आणि मग त्याच्यानंतर घातलं थोडंसं दही. आता एक वाटी रवा होता म्हणून दोन वाटी गरम पाणी करून ते घातलं त्यात आणि त्याला छान मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर त्याला वाफ दिली आणि वाफ दिल्यानंतर एकदम आपला टेस्टी सांजा तयार होतो, जो की खरंच खूप टेस्टी लागतो.
तर असा हा आपला सांजा तयार झाला. खूप टेस्टी लागतो, हेल्दी पण आहे तो. आणि त्याला तुम्हाला त्याच्यात अजून व्हेरायटी करायची असेल तर तुम्ही याच्यात दाणे पण घालू शकता, ड्रायफ्रूट्स घालू शकता, जे की उपीट किंवा उपम्यात पण काजू वगैरे घालतात, तर तसंही तुम्ही करू शकता. पण हा असासुद्धा तितकाच टेस्टी लागतो. तो तुम्ही जरूर ट्राय करून बघा सगळ्यांनी, तुम्हाला निश्चितच तो आवडेल. आजच्या व्हिडिओत इतकंच. माझ्या नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, शेअर करायला आणि लाईक करायला मुळीच विसरू नका.